डिजिटल नाडी परीक्षा, त्याचं आधुनिकीकरण, त्याचं डिजिटायझेशन म्हणजे हे प्रॉडक्ट नाडी तरंगिणी, नाडीचे तरंग उचलणारी अशी नाडी तरंगिणी. तर डायजेशन कसं चाललंय, तुमची स्ट्रेस लेवल कशी आहे, आतमधली हायड्रेशन लेवल कशी आहे, असे इनर हेल्थचे सगळे पॅरामीटर्स हा पर्टिक्युलर मशीन रिपोर्ट कार्डच्या माध्यमातून देतं. आयुर्वेदातलं पहिलं आणि त्याची सगळी व्हॅलिडेशन प्रोसेस झाली. सो जवळजवळ आम्हाला दीड वर्ष हे सर्टिफिकेट मिळायला लागलं. सो आयुर्वेदामध्ये अष्टविध परीक्षा आहे आणि त्यातली प्रामुख्याने नाडी परीक्षा केली जाते. मनगटावर वातपित्त कफ तीन ठिकाणी नाडी बघून त्याच्याद्वारे डायग्नोसिस केलं जातं. त्याचीच डिजिटल नाडी परीक्षा, त्याचं आधुनिकीकरण, त्याचं डिजिटायझेशन म्हणजे हे प्रॉडक्ट नाडी तरंगिणी, नाडीचे तरंग उचलणारी अशी नाडी तरंगिणी. त्याच्यावर तीन प्रेशर सेन्सर्स आहेत. तीन बोटांनी नाडी जशी समजते तसे ह्या तीन सेन्सर्सनी नाडी उचलून आपण रिपोर्ट कार्ड देतो.
अ, नेमकी कुठल्या कुठल्या शरीरातील भागाची तपासणी याच्या मार्फत आपल्याला करता येते, ते सोप्या भाषेमध्ये काय सांगाल?
सो नाडी हे शरीराचं संपूर्ण निदान करते. बॉडी, माइंड, सोल तिन्ही पद्धतीची उत्तरं ते देते. त्याचप्रमाणे हा देखील एक दहा पेजेसचा रिपोर्ट कार्ड जनरेट करतो, ज्याच्यामध्ये तुमचं बल कसं आहे, अग्नी कसं आहे, तुमचं डायजेशन कसं चाललंय, तुमची स्ट्रेस लेवल कशी आहे, आतमधली हायड्रेशन लेवल कशी आहे, असे इनर हेल्थचे सगळे पॅरामीटर्स हा पर्टिक्युलर मशीन रिपोर्ट कार्डच्या माध्यमातून देतं.
हे उपक्रम आपण अ, हे उपकरण आपण तयार केलं पाहिजे, हे पहिल्यांदा कधी सुचलं सर? सरांसाठी प्रश्न.
हो, साधारण वीस वर्षापूर्वी मलाच मज्जारज्जूचा त्रास झाला होता आणि त्याचं मुख्य परिणाम असा असतो की सगळे स्नायू मऊ होतात, सॉफ्ट होतात आणि त्याच्यामुळं चाल मंद होते, लिहा लिहिणं मंद होतं, सगळंच मंद होतं.
हम्म.
तर मी माझ्या नेहमीच्या फॅमिली डॉक्टरना विचारलं, नंतर जे एक्सपर्ट आहेत एकदम नवी दिल्लीतलं जे एम्स हॉस्पिटल आहे तिथे पण या औषधसाठी निदानासाठी त्यांच्याकडे गेलो. ते म्हणाले की ॲलोपॅथीमध्ये याला औषध नाही आहे, तुम्ही आयुर्वेदाकडे जा म्हणून. तर इथंच आमचे एक थोडे जवळचे नातेवाईक भट अशोक वैद्य भट होते, तर त्यांना विचारल्यानंतर त्यांनी औषध खायला सुरुवात केली आणि ते माझ्याशी गप्पा मारत असत. मी प्राध्यापक आहे असं त्यांना माहिती असल्यामुळं, आणि ते माहीत असल्यामुळं सध्या आयुर्वेदाची काय परिस्थिती आहे असा त्यांचा रोख असे. आणि त्यावेळेला माझ्याबरोबर अनिरुद्ध येत असे आणि ते सांगत असत की आयुर्वेदामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे नाडी परीक्षा उत्तम होणं आणि ती आता हल्ली खूप कमी जणांना त्यांची ती बोटं तितक्या सेन्सिटिव्हिटीनी चालत नाही की किंवा तितक्या सेन्सिटिव्हिटीनी त्यांना कळत नाही. तर असं जर एक यंत्र निघालं कॉम्प्युटर बेस, तर ते एक खूपच काय म्हणू बूम बून होईल सगळ्या मनुष्य जातीला, असं त्यांचं मत होतं.
हं, हं.
आता हा कॉम्प्युटर इंजिनियर त्यावेळेला होत असल्यामुळं तो कॉम्प्युटर इंजिनियर झाला आणि त्याच विषयामध्ये पी एच डी केली. तर ते करत असताना मग आमच्या मनात विचार आला की ते वैद्यराजांनी जे सांगितलं आहे तेच आपण प्रत्यक्षात आणूया आणि ज्याला बून म्हणतो की एक आपल्या देशाच्या किंवा परदेशातल्या नागरिकांना आरोग्यासाठी, त्याचं निदान होण्यासाठी आणि त्यांनी निरोगी होण्यासाठी आपण काहीतरी शोधूया. आम्हाला माहिती होतं की हे सोपं काम नाही आहे, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, इलेक्ट्रॉनिक्स अशा विज्ञानाच्या साहाय्याने सगळं, म्हणजे त्याच्यामध्ये ॲक्युरसी असली पाहिजे, रिप्रोड्युसिबिलिटी असली पाहिजे, तर हे सगळे गुणधर्म असलेलं यंत्र तयार करण्याच्या दिशेने सुरुवात झाली.
हं, हं. हं. हं, हं. हे अ, संशोधन करत असताना किती वेळ, किती वर्ष खर्च करावे लागले? अ, कशी दमछाक झाली हे सगळं करताना?
सो सुरुवात इंजिनिअरिंग करत असताना ह्या विषयाशी ओळख झाली आणि तेव्हा मला गेटमध्ये खूप चांगला स्कोर आला होता. तर I I T बॉम्बेमध्ये me integrative P H डीला ह्या विषयात सुरुवात केली. जवळजवळ सात आठ सेन्सर्सवर मी ह्याच्यावर काम केलं, माईक, ऑप्टिकल सेन्सर, वेगवेगळे प्रकारचे प्रेशर सेन्सर्स आणि शेवटी पिझो इलेक्ट्रिक सेन्सरनी मला तो ग्राफ आला जो वैद्यांना बघून नाडी परीक्षा करता आली. तेव्हा आम्हाला समजलं की सिस्टीम तयार झाली. त्याच्यानंतर पुढे तीन वर्ष ॲज अ पोस्टडॉक त्याचं व्हॅलिडेशन झालं आणि मग पुढे ॲज अ प्रॉडक्ट त्याचं प्रॉडक्ट डिझाईन, ते वैद्यांना वापरता यायला पाहिजे, ते पेशंट्सना चांगलं असलं पाहिजे, त्याचं मटेरियल सिलेक्शन, सेन्सर सिलेक्शन, असं करत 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 साधारण दोन तीन वर्ष अजून प्रॉडक्ट डिझाईनमध्ये गेली आणि अल्टिमेटली दोन हजार अठरा साली मी हे लॉन्च केलं.
सीडीओने याला मान्यता दिली, म्हणजे ही सोपी गोष्ट अर्थात नाहीये. काय काय निकष लावले होते?
सो आम्ही जेव्हा सी डी एस सी ओकडे प्रमाणिकीकरण करायला गेलो तेव्हा आमची अशी आशा होती की हे क्लास ए मध्ये बसेल, कारण हे कम्प्लिटली नॉन इन्व्हेजिव्ह आयुर्वेदाची मेथडॉलॉजी आहे. पण सेन्सर्स बघता, त्याचा आवाका बघता त्यांनी क्लास बी मध्ये त्याला आणलं. म्हणजे जसं ई सी जी मशीन असतं, ज्याच्यामध्ये एक हार्डवेअर असतं, सॉफ्टवेअर असतं, ग्राफ्स दिसतात, रिपोर्ट कार्ड्स येतात.
हं, हं.
सो ती सिस्टीम ही ई सी जी मशीनसारखी जाणारी आहे असं समजून त्यांनी क्लास बीचे निकष सगळे लावले. सो ज्यामध्ये तुमचं संपूर्ण I S ओच्या सगळ्या I S O one three four eight five ते जे मेडिकल डिव्हाइसला लागणारं सर्टिफिकेशन ते करायला लागलं. त्याच्यानंतर आठ वेगवेगळे सर्टिफिकेशन प्रोसेसेस असतात जे I E C six zero six zero वनच्या अंतर्गत येतात. मग त्याच्यामध्ये electrical stability, electronic stability, drop test, त्याच्यानंतर एक असतं की तुमच्या स्किनला त्याचा त्रास होत नाही, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या टेस्ट, त्याचे सगळे सर्टिफिकेशन घेतले. आणि सगळ्यात शेवटी व्हॅलिडेशनची प्रोसेस असते, कारण हे शेवटी क्लिनिकल मेडिकल डिव्हाइस म्हणून मान्यता मिळालेलं आयुर्वेदीय प्रॉडक्ट आहे.
हं.
सो त्याची पहिलं आयुर्वेदातलं पहिलं आणि त्याची सगळी व्हॅलिडेशन प्रोसेस झाली.
पहिलं. हं.
सो जवळजवळ आम्हाला दीड वर्ष हे सर्टिफिकेट मिळायला लागलं.
हे नाडी तरंगे जे आम्ही कॅमेऱ्यात पाहतोय हेच उपकरण का ते?
हेच ते उपकरण. ह्याच्यामध्ये दोन पार्ट्स आहेत. ह्याला आम्ही डॉक्टरचा पार्ट म्हणतो आणि ह्याला पेशंटचा पार्ट म्हणतो.
हं, हं.
सो पेशंट ह्याच्यावर अशा पद्धतीने हात ठेवतो की ज्याच्यामुळे त्यांची नाडी ओपन अप होते, इथे नाडी बघितली जाते.
हं.
आणि हा डॉक्टरचा पार्ट आहे. सो डॉक्टर हे डिव्हाइस असं घालतं ज्याच्यामुळे हे तीन सेन्सर्स हे त्यांच्या बोटांसारखं काम करतात आणि हे तीन आता डिजिटल सेन्सर्स, डिजिटल फिंगरटिप्स, त्यांनी नाडी बघितली जाते.
तर आता उत्सुकता आहे हे जे व्हिडिओ जे पाहतील त्या लोकांना की हे आम्हाला उपक्रम उपकरण कुठे मिळणार आणि अ, किती त्यासाठी पैसे मोजावे लागणार आहे?
सो हे आपलं उपकरण ॲमेझॉनवर आहे, आमच्या वेबसाईटवर आहे, नाडी तरंगिणी डॉट कॉम. आम्ही हे वैद्यांना पंचावन्न हजार रुपयाला विकतो, ज्याच्यामध्ये हार्डवेअर, सॉफ्टवेअर, पाच ते दहा वर्षची व्हॅलिडिटी अशा पद्धतीने आपण त्यांना हे विकतो. आणि आत्ता भारतभरामध्ये जवळजवळ साडेबाराशे वैद्य हे उपकरण वापरत आहेत. पाच लाखांपेक्षा अधिक रुग्णांनी याचा उपयोग केलेला आहे. आणि मला सांगायला खूप आवडेल की रोज आमचे दोन ते पाच डिव्हायसेस विकले जातात. त्याचाच अर्थ दोन ते पाच नवीन ठिकाणी ह्याचं इन्स्टॉलेशन होत आहे.
पद्मभूषण जोशी सरांचं मोठं देशभर नाव आहे. कोणी कोणी या उपकरणाचं आतापर्यंत नाडी परीक्षण केलं आणि त्यांची फीडबॅक काय होती?
अगदी
माशेलकर सरांनी खूप कौतुक केलं.
कोणतं?
माशेलकर सर, डॉक्टर डॉक्टर रमेश माशेलकर, आणि त्या क्षेत्रातले, आयुर्वेदिक क्षेत्रातले जे मोदीजींचे गुरु आहेत बंगलोरला,
माशेलकर सर.
डॉक्टर नागेंद्र.
डॉक्टर नागेंद्र, त्यांनी तर खूपच स्तुती केली. स्तुती केली हा भाग एका बाजूला खूप छान असतो, पण त्यांनी खूप पाठिंबा दिला आणि प्रोत्साहन दिलं. मग त्यांच्यासारख्या माणसांनी मग त्या धर्तीचे जी लोकं असतात की ज्यांना हे कळतं, आयुर्वेदातलं कळतं, योगातलं कळतं, त्यांनी इव्हन याच्यासाठी मदत केली की नाडी परीक्षा करायची, मग योगासनं करायची, मग प्राणायाम करायचे, मग नाडी परीक्षेत कसा फरक पडतो, अशा पद्धतीचं त्यांनी संशोधनासाठी सुद्धा प्रोत्साहन दिलं.
हं.
दुसऱ्या बाजूला श्री श्री रविशंकर, तो ज्यांची स्वतःची नाडी परीक्षा खूप प्रसिद्ध आहे, त्यांना पण आम्ही एकदा जाऊन दाखवलं होतं की आमचं एक उपकरण बनलंय. त्यांनी देखील याचं खूप कौतुक केलं होतं. आणि मग दुसऱ्या बाजूला ॲलोपॅथीचे डॉक्टर्स असो की ज्यांना दाखवणं हे गरजेचं आहे, आयुर्वेदाचे सगळे मोठी दिग्गज मंडळी, मग ते डॉक्टर गंगाधरन असो, आत्ताचे प्रमुख डॉक्टर कोटेचा की जे सेक्रेटरी आहेत आयुष मिनिस्ट्रीचे, मिनिस्ट्रीची बरीचशी मंडळ मंडळी, सगळ्या कॉलेजेसचे प्राध्यापक, एच ओ डीज, त्या सगळ्यांपर्यंत पण आम्ही पोहोचलेलो.
अ, आयुर्वेद म्हटलं की भारताकडे पाहिलं जातं आणि त्याच भारतातून आता पहिलं आयुर्वेदिक उपकरण अ, सध्या समोर आलेलं आहे, तर किती समाधान वाटतंय तुम्हाला?
हो हो हो, खूपच समाधान आहे. ह्याची व्याप्ती आपण जर बघितली तर खूप वेगाने आयुर्वेदाचा वापर वाढतोय जगामध्ये. म्हणजे दोनशे पन्नास बिलियन डॉलर ते तीनशे बिलियन डॉलर असं दहा ते बारा टक्के वेगाने ते वाढतंय. आणि त्याच्यामध्ये जर चांगली ॲक्युरसी, रिप्रोड्युसिबिलिटी आणायची असेल तर असं प्रमाणपत्र असलेलं निदान करणारं, कारण तशा पद्धतीची औषध व्यवस्था किंवा इतर व्यवस्था तिकडं आहेतच, पण त्यांना जर असं निदान हाती मिळालं तर आपल्या देशांमधून खूप असा एक्सपोर्ट, म्हणजे सायझेबल एक्सपोर्ट की आपल्या देशाला श्रीमंत करू शकतो, इतका एक्सपोर्ट व्हायची ह्याच्यातून शक्यता निर्माण झाली आहे.
हं, हं.
आणि समाधान असं की हे सर्टिफिकेट ही सुरुवात आहे मी तर म्हणतो, कारण आता कॉर्पोरेट वेलनेस असो, वेगवेगळे मेडिकल कॅम्प्स असो, सगळ्या पद्धतीच्या रिसर्च स्टडीज असो, हे सगळे ॲव्हेन्यूज या सर्टिफिकेटमुळे आता आम्हाला ओपन अप झालेले आहेत.
नक्कीच भारताकडे आयुर्वेद आयुर्वेदाचा जन्म जवळपास आपण म्हणू शकतो की भारतात झाला.
हो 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 हो.
मात्र सर, प्रश्न तुम्हाला एक गांभीर्यपूर्वक मी विचारतो, भारताचं सध्या आयुर्वेदिक हे ज्ञान हे लोप होत चाललंय का आणि सध्या स्थान काय आहे सध्या आयुर्वेदाचं?
मला वाटत नाही ज्ञान लोप होत चाललंय. म्हणजे प्रश्न असा पॉइंटेड आहे की भारतामध्ये काय आहे त्याचं, तर ॲलोपॅथीमध्ये एक दोन तीन गोष्टींमुळं त्याच्यापेक्षा दूर जाण्याची प्रवृत्ती, म्हणजे माझंच उदाहरण घेतलं तर मला ॲलोपॅथीच्याच डॉक्टरांनी सांगितलं की आता औषध नाही आहे, तुम्ही आयुर्वेदाचं घ्या.
हं, हं.
पण त्याच्यातून एक खर्चिक आहे, एक त्याच्यातून साईड इफेक्ट्स होतात मोठ्या प्रमाणावर.
हं, हं.
पण म्हणजे असं म्हणतात की ज्या माणसाने आयुष्यामध्ये बऱ्यापैकी औषधं घेतली असतील त्याची उतार वयामध्ये तर तसं ते असतं, तसं हे आयुर्वेदामध्ये नाही आहे. पण मी असं आत्मविश्वासाने सांगू शकेन की आयुर्वेदाचा प्रचार प्रसार हा भारतामध्ये होतोच आहे आणि परदेशी तर जास्त वेगाने होतो आहे ह्याच्यापेक्षा.
तर शेवटचा प्रश्न आहे, भारत सरकारला आणि एकूण भारतीय लोकांना काय तुमचा संदेश असणार आहे, आयुर्वेदाबद्दल काय केलं पाहिजे?
आता जसं ह्या नाडी तरंगिणीनं प्रमाणीकरण केलं, म्हणजे स्टँडर्डायझेशन केलं, आणि त्या स्टँडर्डायझेशनमुळं जे काही आपल्या शरीराची आणि मनाची परिस्थिती आहे लक्षात आली, तर हा जो वापर आहे तो आपण वेगवेगळ्या ठिकाणी वाढवू शकलो आणि त्याप्रमाणे त्या रिपोर्ट कार्डमध्ये जसं आहे तसं आपण वागू शकलो तर त्याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि त्याच्याबद्दल मला शंका नाही.
आपण सध्या एका पॅन्डेमिकमधनं बाहेर आलेलो आहोत. आत्ताच न्यूज आली आहे की दुसरा अजून एक व्हायरस चायनामध्ये आलेला आहे आणि हे होतच राहणार. सध्याच्या स्ट्रेसफुल लाईफमध्ये आणि सध्याच्या ज्या पद्धतीने लाईफस्टाईल आपली झालेली आहे, ही फार काळाची गरज आहे की आपण स्वतःला आतून सुदृढ करणं, आतून आपलं शरीर ठीक करणं, मन शांत ठेवणं ही आताची काळाची गरज आहे आणि ती आयुर्वेदातून नक्की सांगितली जाते. पण ते करण्यासाठी आतले नंबर्स, ज्याला आम्ही इनर हेल्थ इंडायसेस असं म्हणतो, हे संवरणं गरजेचं आहे. ॲलोपॅथीची जी काही वेगवेगळी मशीन्स आहेत त्याच्या जोडीला हे देखील as an integrative medicine, as an integrative health solution म्हणून त्याच्या संलग्नपणे हे काम करू शकेल आणि दोन्हीचा एकत्रित वापर करून मला वाटतं की खूप मोठी परिभाषा ही हेल्थची बनू शकेल असा मला आत्मविश्वास आहे.